समोर जो रोड आहे हा जव्हार विक्रमगड तालुक्याला जोडणारा महत्त्वाचा रोड आहे आणि या रोडला, रस्त्याला खूप मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. विकास हा मात्र कागदावर होतो का आणि दळणवळणाच्या सोयीमध्ये अजूनही जो विकास झाला पाहिजे, रस्ते सुधारले पाहिजे, ते का होत नाही आणि प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट रस्त्याची काय परिस्थिती आहे ते थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. Arvind Bendga, आज आपण आहोत पालघर जिल्ह्यातील मनोर मस्तान नाका जव्हार फाट्याजवळ आणि हा जो रोड जातोय हा रोड थेट दोन तालुक्यांना जोडणारा रोड आहे. विक्रमगड जव्हार या दोन तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा रोड आहे. एकीकडे पालघर जिल्ह्यामध्ये बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे हायवे आणि आपल्या इथून जातोय मुंबई अहमदाबाद हायवे आहे आणि एकीकडे मोठमोठ्या गोष्टी सांगितल्या जातात की पालघर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास चालला आहे, मात्र तालुक्याला जोडणारे महत्त्वाचे रस्त्यांची काय अवस्था आहे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. पालघर जिल्ह्यामध्ये खरंच विकास होतोय का आणि विकास होतोय तर मग तो दिसत का नाही आणि दळणवळणाच्या सोयी सुविधांमध्ये जो विकास व्हायला पाहिजे तो होत का नाही? रस्ते बनतात ते फक्त कागदावर बनतात का किंवा प्रत्यक्ष ग्राउंड परिस्थिती काय आहे हे आपण बघूया. आता ही बस सुद्धा चाललेली आहे जव्हारला. आपण आता जाऊया या रोडची काय परिस्थिती आहे आणि या रोडला किती गाड्या जातात, काय काय होतं आणि या रोडला पडलेल्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य जनतेची किती हाल होतात, किती जणांना आपला जीव गमवावा लागतो हेही आपण जाणून घेणार आहोत.
मनोर मस्तान नाका ते विक्रमगड. मनोर मस्तान नाक्यावरून विक्रमगडपर्यंत जाण्यासाठी NH 848B मार्गाचा वापर करता येतो. हा मार्ग सुमारे 30 किलोमीटर लांबीचा आहे आणि साधारणपणे 45 मिनिटे ते 1 तासाचा प्रवास आहे वाहतुकीच्या परिस्थितीनुसार.
सध्या आहोत जव्हार फाट्याजवळ आणि हा जो रोड आहे समोर दिसतोय हा दोन तालुक्यांना जोडणारा रोड आहे. विक्रमगड आणि जव्हार या दोन तालुक्यांना जोडणारा हा रोड आहे आणि या रोडची काय परिस्थिती आहे, काय अवस्था आहे ते तुम्ही येणाऱ्या गाड्या बघून समजू शकता. तरीही पालघर जिल्हा हा खूप प्रगत आणि कितीतरी राजनेते येतात, मात्र जिल्ह्याचा विकास खूप मोठा झालेला आहे असं सांगितलं जातं. पण आपण नेमका हा पूर्ण काय आहे प्रकार आणि रस्त्याची काय परिस्थिती आहे ती पुढे जाऊन बघणार आहोत.
जव्हार फाटा ते भोपोली या ठिकाणापर्यंत बडोदा एक्सप्रेसवे हायवेला भरणी करण्यासाठी ज्या काही हायवा गाड्या जातात, या गाड्यांमध्ये माती वाहली जाते आणि या मोठ्याशा गाड्या या रोडला जात असल्यामुळे मोठे मोठे खड्डे या रोडले पडलेले दिसून येतात. तुम्ही बघत असाल, रस्त्याला तलावासारखे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमधून आपली गाडी चालवायची कशी हेच समजत नाही. काही प्रवासी आपल्या गाड्याही बंद पाडतात या खड्ड्यांमध्ये. मोठ्या प्रमाणात रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे अपघातही होतात. या ओबडधोबड रस्त्यांमुळे कित्येक जणांचे जीवही गेलेले आहेत, तरीही कोणी लक्ष देत नाही. तसं बघायला गेला तर हा रोड जव्हार फाट्यावरून थेट विक्रमगड, जव्हार आणि त्र्यंबकेश्वर नाशिकला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. मात्र मुंबई अहमदाबाद हायवेच्या लगतच असलेल्या या रोडला किती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, तरीही कोणताही आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी, स्थानिक व्यक्ती या सगळ्या गोष्टीवर आवाज उठवत नाही. कोणीही या खड्ड्यांकडे लक्ष देत नाही आणि या रस्त्यांमुळे कित्येक जणांनी आपला जीव गमावलेला आहे. आपण जव्हार फाट्यावरून या रोडची परिस्थिती पाहत आहोत. तुम्ही बघत असाल किती खड्डेमय हा पूर्ण रस्ता आहे. या खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे कित्येक बाईक चालकांना आपला जीव गमवावा लागतो. दैनंदिन जीवनात या रस्त्याला ये जा करणाऱ्या सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर या रोडला मोठ्या प्रमाणात गाड्या चालत असल्या कारणामुळे धूळही मोठ्या प्रमाणात गाडी चालकांच्या चेहऱ्यावर उडते. या सर्व गोष्टी या रोडमुळे होतानाही या सगळ्या गोष्टी दुर्लक्ष केलं जातं आणि या सगळ्या गोष्टीमुळे मोठ्या प्रमाणात अपघातांची संख्याही या रोडला होताना दिसून येत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार किंवा इतर सर्वसामान्य नागरिक कधी या सगळ्या गोष्टीकडे बघतील आणि कधी हा रोड चांगला होईल आणि कधी अपघातामुळे जीव जाणारे थांबतील, हाही एक सर्वांसमोर प्रश्न उपस्थित करणारा आहे. या सर्व गोष्टींकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता? या सर्व गोष्टी बघून तुम्हाला तुमच्या मनातील भावना या व्हिडिओ खाली कमेंट्स करून सांगा. अशी भयानक परिस्थिती पालघर जिल्ह्यातील तालुक्या तालुक्यांमध्ये आहे. फक्त हे एका तालुक्यामध्ये, एका गावामध्ये नाही, तर सर्व तालुक्यांची हीच परिस्थिती सध्या आपल्याला बघावयास मिळते.